नमस्कार, मी vikas_lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मी आहे मराठवाड्यामध्ये, विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये मी आलेलो आहे आणि उद्या जालना जिल्ह्यामध्ये जाणार आहे. काल आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो. महाराष्ट्राचा दौरा आमचा सुरू आहे. जवळपास एकोणीस जिल्हे आम्ही पूर्ण केलेले आहेत. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि आत्ता मराठवाड्यात कालपासून सुरुवात झालेली आहे. काल छत्रपती संभाजीनगरची मीटिंग झाली, आज बीड जिल्ह्याची मीटिंग झाली. ज्या बैठका आम्ही घेतोय त्या पक्षविरहित कार्यकर्त्यांच्या बैठका घेतोय, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, मग काही संस्थात्मक काम करणारे आहेत, काही संघटनात्मक काम करणारे लोक आहेत, जे पुरोगामी विचाराने काम करतायत किंवा संविधानावर निष्ठा ठेवून लोकशाहीवर प्रेम करत त्या ठिकाणी सक्रिय असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या बैठका करत संवाद करतोय, त्यांच्या कामाची माहिती घेतोय, त्यांच्या कामाचं स्वरूप समजावून घेतोय, त्यांच्या पुढं काम करत असताना कोणती आव्हानं आहेत सध्या तेही समजावून घेतोय. अशा पद्धतीने हा दौरा करत असताना मग राजकीय सामाजिक विषयावर चर्चा होतच आहेत, त्या ओघानेच आल्या. कालची मला घटना आपल्याला आवर्जून सांगायची म्हणून मी हा व्हिडिओ करायला आपल्यासमोर आलेलो आहे. हा व्हिडिओ आपण जरूर शेवटपर्यंत ऐकायला ही अपेक्षा आहे, कारण घटनाही तशीच महत्त्वाची आहे. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही आल्यानंतर सबंध शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये मोठमोठे होर्डिंग्ज लागले होते, मोठमोठे फ्लेक्स ज्याला म्हणतो आपण ते लागलेले होते. ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, vanchit आघाडीचे नेते प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांचे होते. काय फ्लेक्स लागले होते? फ्लेक्स विशेषतः अशा पद्धतीचे लागले होते की शंभर ओबीसी आमदार निवडून आणणारच. दुसरे फ्लेक्स होते पंचावन्न लाख कुणबी मराठा प्रमाणपत्र रद्द करावीत, अशा स्वरूपाने फ्लेक्स होते. मी हे सगळं माहिती घेत असताना मला जाणवलं की गेल्या काही दिवसापासून प्रकाश आंबेडकरांचे आपण स्टेटमेंट तरी तपासून पाहूयात, काय काय स्टेटमेंट आहेत. प्रकाश आंबेडकर आत्ता काही दिवसापूर्वी असं म्हणाले की मी भाजपासोबत जाण्याचा जर मला मोह झाला तर मी जाऊ शकतो आणि त्यासाठी फक्त मला माझ्या घरातल्या अडवू शकतात, बाकी मला कोणी अडवू शकत नाही. आणखी काय स्टेटमेंट केलं त्यांनी की कुणबी मराठा उमेदवारांना विधानसभेच्या निवडणुकीत पाडा, असं एक त्यांनी आवाहन केलं. अजून काय बोलले ते? ते असं बोलले की ओबीसीचे मी शंभर आमदार निवडून आणणार. काही दिवसापूर्वी काय बोलत होते हेच प्रकाश आंबेडकर साहेब लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी ते मनोज जरांगे पाटलांना भेटले होते, हे जग जाहीर आहे, आपण पाहू शकता. आणि तिथं त्यांना भेटून काय सांगितलं आपण की मराठा ओबीसी आपण एकत्र मिळून महायुती आणि महाविकास आघाडीच्या विरुद्ध तिसरी आघाडी करूयात. आणि तशा पद्धतीने त्यांनी प्रस्ताव मनोज जरांगे पाटलांना दिला होता आणि निवडणुकीला सामोरं जायचं त्यांनी घोषणाही केली तशा पद्धतीने.
लोकसभा निवडणूक झाली ते चित्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी ज्या पद्धतीने उमेदवार उभे केले लोकसभेला, त्यांना वाटलं दोन हजार चौदाचा फंडा त्यांचा परत आता चालेल, पण तो चालला नाही. दोन हजार एकोणीसचाही त्यांचं जे काय हे राजकारणाची रणनीती होती तीही आता चालली नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जे उमेदवार उभे केले सगळीकडं, ते स्वतः जर सोडले तर vanchit आघाडीचं कुणीही उमेदवार बहुतेक ठिकाणी नव्हते. जेही उमेदवार होते ते आयात केलेले उमेदवार होते, ज्यांना कुणीतरी दुसऱ्या पक्षाने तिकीट दिले नाही म्हणून ते आयात करून कोणाला तरी उभं करतात आणि त्याला vanchit आहे असं ठरवतात ते. याची उदाहरणं पुण्यापासून तुम्हाला अगदी सगळीकडे देता येईल. हेच त्यांनी दोन हजार एकोणीसला गोपीचंद पडळकरला vanchit आघाडीचं तिकीट दिलं होतं लोकसभेला आणि उभं केलं होतं. त्याच vanchit आघाडीच्या गोपीचंद पडळकरला नंतर भाजपाने जवळ केलं, विधान परिषद दिली आणि शरद पवारांच्या विरोधात बोलायला फडणवीसांनी त्यांना सोडलं. हे आपण पाहतोय सगळं. आता मराठवाड्याच्या जाण्याच्या आधी आम्ही विदर्भात जाऊन आलो. विदर्भात काय दिसलं मला तर शॉकिंग होतं ते. म्हणजे मी इतक्या वर्ष सामाजिक जीवनात वावरतो, सार्वजनिक जीवनात वावरतो, हिंदू दलित आणि बौद्ध दलित अशा पद्धतीचा भेद सुद्धा मला विदर्भात, विशेषतः अकोला जिल्ह्यात जिथे प्रकाश आंबेडकरांची कर्मभूमी आहे, जिथे ते राजकारणाचा त्यांचा केंद्र बनलेलं आहे, त्या अकोला जिल्ह्यात हिंदू दलित आणि बौद्ध दलित असा शब्द मला ऐकल्यानंतर आणि तो भेदाभेद ऐकल्यानंतर खूपच वेदना झाल्या. हे काय प्रकार आहे बाबा? हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं का? हे महात्मा फुल्यांचं स्वप्न होतं का? हे छत्रपती शिवाऊ शाहू महाराजांचं स्वप्न होतं का? अशा पद्धतीचे प्रश्न माझ्यासमोर प्रश्नचिन्ह दिसत होतं. प्रकाश आंबेडकर बाबासाहेबांचा एक कौटुंबिक वारसा सांगतात, रक्ताचं नातं सांगतात, परंतु वैचारिक वारशाचं काय करायचं प्रकाश आंबेडकरांच्या? कुठला वैचारिक वारसा जोपासतायत ते? संभाजीनगरचे कालचे त्यांचे फ्लेक्स मी वाचल्यानंतर ते जेव्हा म्हणतात की कुणबी मराठा प्रमाणपत्र रद्द झाली पाहिजेत पंचावन्न लाख, स्वतः ॲडव्होकेट आहेत, बाळासाहेबांना मला जाहीरपणाने या व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की कशाच्या आधारे तुम्ही ते रद्द करायचं म्हणता? त्याला काय आधार नाहीये का? कुणबी प्रमाणपत्र कालेलकर आयोगापासून, मंडल आयोगापासून सगळ्या आयोगांनी त्याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र किंवा कुणबी जात ही ओबीसीमध्ये गृहीत धरलेली आहे. मंडल आयोगाची अंमलबजावणी महाराष्ट्रात चौऱ्याण्णव साली झाल्यानंतर या चौऱ्याण्णवचा जी आर जो पवार साहेबांनी राबवला मंडल आयोगाच्या अंमलबजावणीसाठी, त्याच्यात कुणबी जात आहेच आहे. त्या कुणबी जातीला घटनात्मकदृष्ट्या त्या ठिकाणी मागासवर्ग आयोगाने शिफारस करून अंमलबजावणी केल्यानंतर प्रमाणपत्र मिळत आहेत. कोणाला मिळतात प्रमाणपत्र कुणबी? ज्यांच्या पूर्वजांचे पुरावे आहेत की जे कुणबी म्हणून आहेत, मग ते जन्मदाखल्यावर पुरावे असतील, सातबारावर असतील, अन्य कुठे सरकारी रेकॉर्डवर पुरावे मिळालेत, वंशावळ ज्यांनी सिद्ध केली त्यांना कुणबी प्रमाणपत्र महाराष्ट्रात चौऱ्याण्णव सालापासून मिळत आहेत. त्याच्यामधल्या काही त्रुटी होत्या. दोन हजार चार साली काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना, सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्याच्यात सुधारणा करून दोन हजार चारला आणखी सुधारित जी आर आल्यानंतर अनेक लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली, ते कायद्याने मिळालेली आहेत, त्यांच्या पडताळणीसुद्धा झालेल्या आहेत आणि ती रद्द करण्याचं तुम्ही कसं काय बोलू शकता? असंविधानिक बोलू शकता, घटनाबाह्य बोलू शकता, बेकायदेशीर बोलू शकता. हे बाळासाहेब आंबेडकर आपण बाबासाहेबांचे नातू म्हणून हे तुम्हाला शोभा देत नाही, कारण हे डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराच्या विसंगत आपण बोलताय, त्या विचाराला ते शोभत नाही. कारण आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा त्याचं धोरण ठरवण्याची भूमिका घेतली संविधान सभेमध्ये, तेव्हा संविधान सभेतल्या घटना समितीतल्या सदस्यांचा उद्देश होता की आरक्षण म्हणजे शेवटी आपल्याला जाती अंताकडे जायचंय. जाती अंत हा आरक्षणातला मूळ हेतू आहे सामाजिक न्यायाच्या तत्वावर. हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, परंतु तुम्ही समोर सामान्य लोकांची दिशाभूल करताय. तुमच्या पाठीमागे जे काही कार्यकर्ते येतात, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेवर प्रेम करतात, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर प्रेम करतात, त्या सर्वसामान्य गावखेड्यातल्या कार्यकर्त्यांची तुम्ही दिशाभूल करू नका. सर्वसामान्य तालुका पातळीवरच्या कार्यकर्त्याची बाळासाहेब आंबेडकर आपण मोठे नेते आहात, आपण दिशाभूल करू नका, त्यांचा बुद्धिभेद करू नका. तुमचं जे काही राजकारण चालले आता सध्या की ओबीसी आमदार शंभर निवडून आणायचे, हे तुमचं तुम्ही अस्तित्व टिकवण्यासाठी तुमची केविलवाणी धडपड आहे. तुमचं अस्तित्व तुम्ही दोन हजार चौदालाही सिद्ध करू शकला नाही, एकही आमदार तुमचा निवडून आला नाही. फक्त कोणाला तरी पाडण्यासाठी मतं खायची म्हणून सुद्धा तुम्ही जे उभं राहता तो सुद्धा तुमचा डाव आता लोकसभेमध्ये दिसून आला. आंबेडकरी विचारांच्या, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या कार्यकर्त्यांनी, विशेषतः मागासवर्गीय कार्यकर्त्यांनी, दलित कार्यकर्त्यांनी स्पष्टपणे तुमचा डाव ओळखला आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तुम्हाला स्थान मिळालं नाही. स्वतः तुम्ही पराभूत झाला. उलट महाविकास आघाडीचा तुम्ही अजेंडा जो होता की तुम्ही महाविकास आघाडीत यावं, तुम्हाला काही चार पाच जागा त्याच्यातल्या मिळाल्या असत्या, त्यातले दोन तीन खासदार तुमचे सहज निवडून आले असते, पण तुम्हाला ते चाललं नाही, कारण तुम्हाला इथे जातीवाद वाढवायचा आहे. तुमची भाषा जाती अंताची कधीच येत नाही. तुम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता, फोटो लावता, जाती अंताचं कधी बोलणार आहात तुम्ही? तुमच्याकडनं या महाराष्ट्राच्या खूप अपेक्षा होत्या बाळासाहेब, खूप अपेक्षा होत्या, कारण तुमच्याकडे एका वेगळ्या नजरेने बाबासाहेबांचे नातू म्हणून तुम्हाला लोक प्रेम करतात. तुमच्याकडं आडनाव आहे आंबेडकर, त्या आडनावाला शोभेल असे वक्तव्य तुम्ही करायला पाहिजेत, परंतु तुमची वक्तव्य ही भाजपाला फायदा करून देणारी ठरतायत. तुम्ही आता कुणबी मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेतली त्यांची जात प्रमाणपत्र रद्द होण्यासाठी, दुसऱ्या बाजूला ओबीसींना आपल्या जवळ करण्यासाठी म्हणून ज्यांना कोणाला तिकीटं मिळणार नाहीत त्यांना आता तुम्ही तिकीटं करणार आणि ओबीसीला तिकीटं दिली म्हणून सांगणार. तुम्ही उमेदवाऱ्या जाहीर करताना त्यांची जात पुढे लिहिता, कशासाठी लिहिता? या देशात कुणीच हे करत नाही. हे बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत नव्हतं. आम्ही पण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अभ्यास करतो, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा अभ्यास करतो आम्ही. पण तुम्ही जे आत्ता राजकारण करताय हे महाराष्ट्रात जातीवाद वाढवणारं राजकारण करताय. ओबीसी आणि मराठा यांच्यात तेढ निर्माण करण्याचं पाप तुम्ही बाळासाहेब करत आहात.
हे करू नका. राजकारणाचं जे काय व्हायचे ते होईल, जे कोणी निवडून यायचे ते येतील जातील. लोकशाही आहे, मतदार ठरवतील, संसदीय लोकशाही आहे आपली, लोक ठरवतील कोणाला निवडून द्यायचे ते. पण जातवाद करणं, जातीवाद करण्याचं पाप मात्र तुम्ही करू नका. हे बाबासाहेबांना न शोभणारं आहे. बाबासाहेबांचं नाव घेऊ नका. जर तुम्हाला जातीवाद करायचा असेल तर तुमच्या कुठल्याही फ्लेक्सवर, तुमच्या कुठल्याही बोर्डावर शिवशाहू फुले आंबेडकरांचा तुम्ही फोटो लावू नका. नका लावू फोटो, कारण तुम्हाला तो नैतिक अधिकार उरत नाही. जातीयांताची लढाई विसरून जातीवाद वाढवणारी वक्तव्य, एका जातीला दुसऱ्या जातीच्या समोर उभं करण्याचं पाप तुम्ही करताय, हे अजिबात शोभत नाही. तुमची जी आत्ताची लढाई चाललेली आहे ही भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरून चालली आहे का, ही चर्चा प्रत्येक गावात तालुक्यात सुरू आहे. चौका चौकात लोक हेच बोलतायत की हे भाजपाच्या फायद्याचं करतायत. मी भाजपाची बी टीम म्हणून परत तुम्हाला त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायला भाग पाडत नाही. कशा करता बी टीम तरी म्हणू तुम्हाला? तुम्ही उघड उघड भूमिका घेताय, याच्यामध्ये काय आहे, कुठला फायदा होणार आहे? तुमचे किती आमदार निवडून येणार आहेत? तुम्ही आयात लोकांनाच देणार आहात. उलट vanchit आघाडी जेव्हा स्थापन झाली दोन हजार चौदाला, तुमच्याबरोबर जे कोणी होते, मग ते सातारा जिल्ह्यात ते भटक्या विमुक्तांची चळवळ करणारे लक्ष्मण माने तुमच्यासोबत आले होते, अनेक लोक आली होती. बी जी कोळसे पाटील उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती तुमच्यासोबत होते, रिटायर पोलीस ऑफिसर धनराज वंजारी साहेब तुमच्यासोबत होते. काय वंजारी साहेबांना तुम्ही पत्र देऊन मुक्त केलं तुमच्या पक्षातनं, का केलं याचं जरा आत्मपरीक्षण करून लोकांना सांगा. जे जे तुम्हाला vanchit आघाडीमध्ये दोन हजार चौदाला साथ द्यायला एका मोठ्या व्यापक उद्दिष्टाने तुमच्यासोबत आले होते, विचारी लोक होते, ते सगळे लोक तुम्हाला सोडून गेलेले आहेत. vanchit आघाडी स्थापन करण्यामध्ये जे लोक होते ते आता तुमच्यासोबत कुठेही कुणीही दिसत नाहीत. तुम्ही जे आता दौरे करताय राज्यामध्ये, ओबीसी आरक्षण बचाव, तुम्हालाही माहिती आहे ओबीसीच्या आरक्षणाला अजूनपर्यंत कुठेही धक्का लागलेला नाही. कुणबी प्रमाणपत्र हे कायद्याने मिळत आहेत, ओबीसीचं त्याच्यावर ऑब्जेक्शन पण नाही. मनोज जरांगे पाटलाचं जे काय आंदोलन चाललंय त्याच्यावर सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात अधिसूचना मुख्यमंत्र्यांनी काढली, समाजाला दिशाभूल केली, मराठ्यांची दिशाभूल केली, फसवलं, गुलाला अंगावर उधळून घेतला आणि एकनाथ शिंदेंनी मराठ्यांना खोटी आश्वासनं देऊन फसवण्याचं पाप एका बाजूला केलं. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळांनी या मंत्रिमंडळातल्या संविधानाची शपथ घेऊन ओबीसींना भडकवण्याचं काम केलं आणि आता तुम्ही तेच करत आहात. तुम्ही ॲडव्होकेट आहात, घटनेचा अभ्यासही म्हणता, दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणता की मराठ्यांना मी आरक्षण देऊ शकतो, माझ्याकडे फॉर्म्युला आहे, पण आधी आम्हाला सत्ता द्या. इतकं बाळबोधपणाची जे बालवाडीतले, शाळेतले, प्राथमिक शाळेतले मुलं असं बोलतात, माझ्याकडे अमकं अमकं उत्तर आहे पण मला चॉकलेट द्या, अशा पद्धतीने तुम्ही बोलत आहात. तुम्ही महाराष्ट्रासाठी योगदान तरी द्या ना, कुठलं तरी, कुठलं योगदान आहे तुमच्या नावावर? मला तुम्हाला जाहीर प्रश्न विचारायचा आहे. माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर तुमचे कुणीही ट्रोलर गँग सोडू नका, कारण ही भाजपाची पिलावळ जी असते ट्रोलर गँग करणारी, आर एस एसची असती, तशा पद्धतीने जर तुम्ही ट्रोलर गँग करत असाल आणि इतरांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर तुम्ही जर गदा आणत असाल तर हेही तुमच्या लोकशाहीला संविधानाच्या मुद्द्यात बसत नाही. लोकशाहीमध्ये सहिष्णुता असते, लोकशाही ही एक प्रवृत्ती असते असे मानणारे आम्ही कार्यकर्ता आहोत. तुम्ही जर लोकशाही प्रवृत्तीचे तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते असाल तर तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य दुसऱ्याचं मान्य करा, सहिष्णुता मान्य करा आणि जातीवाद वाढवण्याचं बंद करा. महाराष्ट्र कुणी नासू नका. परवा राज ठाकरे एका ठिकाणी बोलले की आरक्षणच बंद करा. या राज ठाकरेंना आरक्षणावर बोलण्याचं काय अधिकार आहे? कुठला अभ्यास आहे राज ठाकरेंचा त्या आरक्षणावर? राज ठाकरेंनी कधीतरी एक भाषण करावं आणि सामाजिक न्याय हे जे तत्व राज्यघटनेत आहे, समतेचं तत्व आहे, हे जरा महाराष्ट्राला राज ठाकरे एखाद्या सभेतनं सांगा. तुम्हाला सभा घ्यायची आवड आहे, पत्रकार परिषद घ्यायची आवड आहे, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय हे राज्यघटनेतलं तत्व नेमकं काय आहे राज ठाकरेंनी एकदा समजून सांगावं महाराष्ट्राला. आणि आरक्षणाची भूमिका राज्यघटनेत जी आहे, आरक्षणाच्या संदर्भात जी काय भूमिका आहे, ते आरक्षण म्हणजे काय हेही राज ठाकरेंनी एखादी सभा घेऊन सांगावं आणि मग राजकारणात बोलावं त्यांनी की कोणालाच आरक्षण नको. हाही भाजपचाच अजेंडा आहे. कारण आरक्षण नसावं ही भूमिका पूर्वीपासून आर एस एस किंवा भाजपाच्या मुख्य भूमिका आहे त्यांची. कारण त्यांना चातुर्वर्ण व्यवस्था इथे पाहिजे. चातुर्वर्ण व्यवस्था जर त्यांना ठेवायची असेल तर आरक्षण हा त्यांचा अडथळा ठरतो. म्हणून हे जे काय प्रवर्ग ठरले आहेत, वेगवेगळ्या एका प्रवर्गामध्ये वेगवेगळ्या जाती समाविष्ट आहेत. कुठल्याही जातीला आरक्षण नाही, आरक्षण एका प्रवर्गाला असतं. मग तो एस सी प्रवर्ग असेल, एस टी प्रवर्ग असेल, ओबीसी प्रवर्ग असेल, हे जे काय प्रवर्ग आहेत वेगवेगळे, ह्या प्रवर्गामध्ये वेगवेगळ्या जाती समाविष्ट झालेल्या असतात. कुठल्याही जातीला आरक्षण नाही, वेगवेगळे प्रवर्ग तयार केलेले आहेत जे प्रवर्ग सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध करतात. अशा प्रवर्गामध्ये त्या त्या जाती ज्या सामाजिक शैक्षणिक मागासलेपण सिद्ध करतात त्यांना मिळतं. हे घटनेत तरतूद आहे. आणि राज ठाकरे निराधारपणे अशा पद्धतीने मोघम काहीतरी बोलत असतील तर तीही मनसेच्या कार्यकर्त्यांची दिशाभूल आहे. सध्या राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर हे राजकीय दृष्ट्या गोंधळलेल्या अवस्थेत आहेत, राजकीय दृष्ट्या दिशाहीन झालेले आहेत किंवा दोघंही भारतीय जनता पार्टीचा अजेंडा राबवत आहेत, भारतीय जनता पार्टीच्या हितासाठी त्या भूमिका ते घेत आहेत, असाच त्याच्यातनं निष्कर्ष स्पष्टपणे निघतो. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, ही भूमिका जर आवडली असेल तर कृपा करून हा आपण व्हिडिओ ऐकून ठेवू नका. हा प्रत्येकापर्यंत कसा पोहोचेल, प्रत्येकापर्यंत व्हायरल आपण कसा कराल ही मला अपेक्षा आहे. Satyagrahi हे यूट्यूब चॅनल माझं आपण जरूर सबस्क्राईब केलं नसेल अद्याप तर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा आणि आपलं जे काही मत असेल, प्रामाणिकपणाचं निरपेक्ष वृत्तीचं जे मत असेल ते आपण कॉमेंटमध्ये व्यक्त करावं. मी कुठल्याही जातीचा नाही, मी भारतीय नागरिक आहे हे नम्रपणाने पुन्हा एकदा शेवटी सांगतो आणि हा व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी मदत करा. धन्यवाद.